नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ना मस्त असे आपल्याला डाळ भिजत घालायची नाही, तांदूळ भिजत घालायचे नाही, पण झटपट आपल्याला इडली खायची आहे. इडली बनवणार आपण रव्याचेही बनवून खातो, तर त्याच्यापेक्षा आपण जे आपण तांदूळ आणि डाळीची करतो त्याच टेस्टमध्ये आणि त्याच चवीची एकदम मस्त अशी इडली. तर आपण इथे घेतलेलं आहे आपल्या घरी जे तांदळाचं पीठ असतं तेच वापरलेलं आहे आपण. इथं एक वाटी भरून कोणतीही आपण इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. इथे अर्धी वाटीला थोडंसं कमी इतकं आपण जाड रवा घेतलेला आहे, तोही याच्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. आता ही इथे एक वाटी भरून आपल्याला दही वापरायचे आहे. जर जास्त आंबट दही असेल तर अर्धी वाटीच वापरा. काय होतं त्याने आंबटपणा इडलीला खूप येतं, त्यामुळं आंबट दहीच्या ऐवजी गोड दही असेल तर इथे एक वाटी भरून आपल्याला इथे दही वापरायचं आहे. आणि इथे चवीनुसार मीठ वापरायचं आपल्याला. तर मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि ह्याच्यामध्ये जसं लागेल तसं आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये लागेल तसं आपल्याला थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे. आणि जसं आपण इडलीचं बॅटर तयार करतो ना तसं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. फक्त मऊसूत असं बॅटर करायचं, जास्त पातळ नाही करायचं. या पद्धतीने आपल्याला हे बॅटर छान असं गाठी मोडून तयार करून घ्यायचं आहे. इथे मी त्याच वाटीने एक वाटीभर पाणी वापरले. इतकं आपण हे घट्टसर असं भिजवलं. जेवढ्या वाटीने आपण पाणी घेतलं तेवढे इथे आपल्याला पीठ भिजवण्यासाठी लागलेले आहे. आता हे आपण 10 मिनटं झाकून ठेवूया. याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे ना जाडा, तो छान असा फुलण्यासाठी इथे वापरायचा आपल्याला. नंतर जर रवा आपला फुलला किंवा आपल्याला समजतं की त्याच्यामध्ये पाणी किती घालायचं आणि मस्त आपली इडली तयार होते. त्यामुळे 10 मिनटं हे मिक्स करून झाकून ठेवून द्यायचं बाजूला. हे पहा, इथे आता 10 मिनटं झालेले, झाकण काढून घेतलं आपण. मस्त असं मिक्स करून घेऊ. नाही वाटत याच्यात पाण्याची गरज होता आपल्याला, जर लागलं तर वापरा. आता याच्यामध्ये आपल्याला इनो फूड सॉल्ट वापरायचे. तर इनो इथे मी घेतलेला आहे बघा, एक छान चमचा भरून नाही घ्यायचा, छोटासा पाव चमचाभर मी इथे इनो घेतलेला आहे. एक साईड केली ना तर बघा एक पाव चमचाभर इनो आहे. त्याच्यावरती आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे.
तर हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. इडली पात्रामध्ये पाणी गरम झाल्याशिवाय आपण इथे इनो किंवा सोडा वापरायचा नाही याच्यामध्ये, नाहीतर इडली आपण फुकट नाही, छान अशी आपल्याला हवी तशी फुगत नाही. त्याच्यामध्ये आपण पीठ घ्यायचं, तेल लावून घेतलेलं आहे मी आणि मग याच्यामध्ये पहिले याला भांड्याला आपण तेल लावून घ्यायचं. ते आपण ठेवून दिले. आता साधारण 10 ते 12 मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचे. हे पहा, इथे 10 मिनिटानंतर मी साधारण 12 मिनिटं झालेली आहेत. छान अशा आपल्या इडली फुगून आलेली आहे. आता पूर्ण ह्या आपण थंड करून घ्यायची, मगच काढायला जायचं. तर एका चमच्याच्या साहाय्याने असं आपल्याला हलक्या हाताने असं फिरवून घ्यायचं. हे पण आपली मस्त असे जाळीदार इडली आपली तयार झालेली आहे. सेम आपण जसं आपण डाळ तांदळाची करून खातो ना, त्याच पद्धतीने इडली खायला लागते. त्या पद्धतीने आपण सगळ्या इडली बाहेर काढून घेऊया. हे पहा किती मस्त असे जाळीदार आणि शुभ्र अशी आपली इडली तयार झालेली, मस्त अशी एकदम अशी आतमध्ये मोकळी जाळीदार इडली तयार आहे. आणि इथे आपण बनवले खोबऱ्याची, खोबरं, मिरची आणि आपली कोथिंबीर, मीठ चटणी करून झाली, फोडणी दिली अशी हिरवीगार अशी चटणी. नक्की एकदा अशी तांदळाच्या पिठाची इडली करून पहा, खायला छान लागते. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला तर खूप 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 धन्यवाद.